ताज्या बातम्यां महान करियला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पुण्यतिथी निमित्त स्वर्गीय शामराव पाटील यड्राव करियाना अभिवादन सहकार महर्षी स्वर्गीय शामराव पाटील अण्णा यांच्या एकविसाव्या पुण्यतिथी निधी अनेक मान्यवरांनी स्मारकाला भेट देऊन आदरांजली वाहिली आणि शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केले सहकार महर्षी शामराव अण्णा पाटील यांची एकविसावी पुण्यतिथी संपन्न झाली पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेटच्या आवारात असलेल्या शामराव अण्णांच्या स्मारक स्थळावर सकाळपासून दर्शनासाठी शिरूळ आणि हातकलंगली तालुक्यातील लोकप्रतिनिधी पदाधिकारी व कार्यकर्ते येत होते या ठिकाणी अण्णांचे स्मारक स्थळ फुलांनी सजवले होते स्मारक स्थळी माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी स्मृतीस अभिवादन केलं कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सुतकिर्णीच्या कार्यस्थळावर संस्थेचे संचालक अधिकारी व कर्मचारी परकाच्या वतीनं स्वर्गीय शामराव अण्णांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे असलेल्या शामराव अण्णा यांच्या अर्धपुतळ्याला शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं शरद सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास युवा नेते संचालक आदित्य पाटील यटरावकर यांनी कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वतीनं तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीनं पुष्पहार घालून स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या स्मृतीस अभिवादन केले आणि आदरांजली वाहिली पार्वती इंडस्ट्रीयल इस्टेट येथील स्मारक स्थळावर आमदार राहुल आवाडे जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यट्रावकर युवा नेते आदित्य पाटील यट्रावकर अजय पाटील यट्रावकर सौ नीतू पाटील यट्रावकर प्रकाश पाटील टाकवडेकर डी बी पिष्टे ठबा कांबळे रावसाहेब कुंभोजे अजित उपाध्ये विद्याधर कुलकर्णी संजय नांदणे अण्णा सुख वाणे सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर या स सड्रावचे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर कामगार नेते श्यामराव कुलकर्णी संजय बोरगावे सतीश बरकाले प्रकाश खोत सुनील माडी आप्पासाहेब बडपडे प्रकाश आकिवाटे एस के पाटील आप्पासाहेब चौकुले विद्यासागर मर्चे पैलवान केशव राऊत डी ए पाटील संभाजी मोरे राजेंद्र मगतोम विद्याधर मुरछिट्टे महावीर पाटील रविकांत कारदके ताजोउद्दीन तहसीलदार प्रकाश लठ्ठे बंडू बरकाले अर्षद भागवान बाबासू नाईक गणपती कागे धन्यकुमार सितनाळे पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रीयल इस्टेटचे व्हाईस चेअरमन महावीर खवाटे जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे राजेंद्र छेले श्रीमती प्रेमला मुरकुंटे कुरुंदवाडचे बाळासो दिवटे गजानन सुलतानपुरे बाचू बडकर बाचू बंडकर पार्वती औद्योगिक वसाहतीचे सीईओ अभिजित पाटील तसेच राजेंद्र पाटील यट्रावकर सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्यासह जयसिंगपूर शिरोळ व कोरुंदवाड शहरातील पदाधिकारी व गावागावातून आलेले लोकप्रतिनिधी सहकारी संस्थांचे सर्व पदाधिकारी शरद शिक्षण व उद्योग समूहातील सर्व संचालक अधिकारी कर्मचारी व कार्यकर्ते त्याचबरोबर अनेक मान्यवरांनी भेटी देऊन स्वर्गीय श्यामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केले महानकरी न्यूबसाठी इजाज खान पठाण जयसिंगपूर